नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कोबीपासून मस्त असा हा एकदम टेस्टी आणि एकदम हेल्दी पराठा बनवणार आहोत. रोज रोज तेच कोबीची भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा तरी कोबीचा पराठा करून बघा, एकदम चविष्ट लागतो हा पराठा. तर हा कोबीचा पराठा एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम पटकन होणारा हा कोबीचा पराठा आहे. बघितलात तुम्ही, एकदम सुंदर एकदम मऊसूत हे कोबीचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तर कोबीची भाजी लहान मुलं किंवा मोठे पण अजिबात खात नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी त्यांना कोबीचा पराठा करून द्या, खूप आवडीने खातील ते कोबीचा पराठा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कोबी घेतलेला आहे. या कोबीपासून एक अर्ध्या कोबीचे मी पराठे करून घेणार आहे. तर या कोबीला आपण छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान याला सुरीने मधून कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मधून कट करून घेतलेलं आहे. तर या कोबीला आपल्याला बारीक बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर मी कोबीचे भरपूर प्रमाणात हे माझ्या चॅनलवरती रेसिपी टाकलेली आहेत, कोबीची मंचुरियन, कोबीची टिक्की. तर तुम्ही स्वामी प्रसाद किचन या चॅनलवरती जाऊन नक्की हे व्हिडिओ बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर इथे मी बारीक बारीक स्लाइसमध्ये हे कोबी कट करून घेतलेले आहे आणि आपल्याला छान मिक्सरला याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला बारीक न करण्याच्या ऐवजी तुम्ही खिसणीने खिसून घेतलात तरी हे कोबी एकदम छान खिसली जाते. तर इथे मी मिक्सरमध्ये बारीक छान बारीक वाटून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी हे सगळीच राहिलेली कोबी छान बारीक मिक्सरला काढून घेतलेली आहे. तर आपला ह्या कोबी छान बारीक करून घेतलेला आहे. तर आपल्याला कोबीचे पराठे बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, चाट मसाला, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा जिरे घेतलेला आहे, लाल तिखट, हळद पावडर आणि एक चमचा तेल घेतलेला आहे. तर इथे आपल्याला जे आपण बारीक कोबी करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक 2 वाट्या गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक अर्धी वाटी बेसन घालून घेतलेलं आहे. बेसन घातल्यामुळे पराठे हे छान खुसखुशीत होतात. अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे, चवीनुसार लाल तिखट, एक चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. नंतर चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता. नंतर याच्यामध्ये एक अर्धा चमचा हातावर ओवा घेऊन छान क्रश करून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
आणि बारीक चिरून घेतलेली एक वाटी कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे मी एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता हे सगळंच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे मसाले, पीठ आणि आपले हे छान कोबी बारीक करून घेतलेला छान एकदम सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत. तर आपल्याला लगेचच आपल्याला याला पाणी घालायचं नाही, तर आपल्याला हे छान या कोबीमध्येच आपल्याला छान पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर इथे बघितलात तुम्ही कोबीला छान एकदम ताजी ताजी कोबी असल्यामुळे या कोबीला छान पाणी सुटलं गेलेलं आहे. तर कोबीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. तर इथे मी त्याच कोबीमध्ये पाणी न घालता आपल्याला एकदम छान व्यवस्थित पीठ मळलं गेलेलं आहे. तर इथे मी अजिबात थोडंही पाण्याचा वापर केलेला नाही, तर त्याच्यामध्येच आपलं हे व्यवस्थित एकदम छान आपलं हे पीठ मळलं गेलेलं आहे. तर या पिठाला आपण एक चमचा तेल लावून घेऊया. तेल लावून आपण छान याला छान एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे तेल लावल्यामुळे हे पीठ हे एकदम मऊसूत होतं म्हणून तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे मी या पिठाचा एक छोटा आपल्याला जेवढा पराठा करायचा आहे लहान मोठा त्या पद्धतीचा एक छोटा गोळा घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे पराठे करू शकता. तर चपातीला आपण जेवढं पीठ घेतो चपाती लाटण्यासाठी तेवढ्याच प्रकारचं हे पिठाचा आपण छान इथे एक उंडा करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्वच पिठाचे उंडे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्वच उंडे बनवून घेतलेले आहेत. चला तर मग आपण पराठे करून घेऊया. तर इथे मी एक उंडा घेऊन छान त्याला कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला या पराठ्याला लाटून घ्यायचं आहे. तर या उंड्याला छान आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर लाटताना आपल्याला थोडं थोडं करून याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे आणि एकदम व्यवस्थित आपल्याला छान गोल आकारामध्ये आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा एकदम पातळ नसतो, आपल्याला याला छान जाडसरच लाटून घ्यायचं आहे. तर कोणताही पराठा करताना तुम्ही एकदम पातळ लाटायचं नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला थोडासा जाडसरच हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर या पराठ्याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी पराठा लाटतानाच इथे गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तर त्या तव्यावरती एक चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि आपण लाटून घेतलेला पराठा या तव्यावरती घालून घेतलेला आहे. नंतर या पराठ्याला आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप, बटर किंवा तेल काही पण लावू शकता. तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल लावून 1-2 मिनिटांनी आपल्याला या पराठ्याला छान पलटवून घ्यायचं आहे आणि मस्त असा आपल्याला हा दोन्ही साईडनी तेल लावून आलटी-पलटी करून छान खरपूस आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तेल लावल्यामुळे पराठा हा एकदम मऊ लुसलुसीत होतो आणि एकदम छान खुसखुशीत हा पराठा लागतो. तर मस्त असा हा आपला दोन्ही साईडनी आपल्याला खरपूस आपला पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर बघितलात आपला पराठा छान दोन्ही साईडने आपला छान भाजला गेलेला आहे. तर आपण हा पराठा एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर तुम्हाला अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक पराठा करून दाखवणार आहे. तर आणखीन एक उंडा घेतलेला आहे आणि छान आपल्याला त्याला गोल गरगरीत होईपर्यंत आपल्याला या पराठ्याला छान लाटून घ्यायचं आहे. तर बघितला तुम्ही, अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर आपल्याला हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवर छान आपला तवा गरम झालेला आहे, तर त्याच्यावरती तेल टाकून आपल्याला या पराठ्याला छान दोन्ही साईडनी तेल लावून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपला मस्त असा हा एकदम कोबीचा छान खरपूस पराठा आपला भाजला गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेणार आहे. तर बघितला तुम्ही, अशा पद्धतीने हे कोबीचा पराठा एकदम मऊसूत झालेले आहेत. तर इथे मी सगळेच पराठे बनवून घेतलेले आहेत. तर बघितलात, एकदम छान आपले हे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तर एकदम मस्त असे हे आणि खमंग आणि एकदम मऊ लुसलुशीत आपले हे कोबीचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तर हे कोबीचे पराठे दहीसोबत किंवा लसणाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत जरी खाल्लात तर खायला एकदमच भारी लागतात. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.